निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीची घोषणा केल्याने हिंगणघाट विधानसभा मतदारसंघात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. वर्धा लोकसभा जागेसाठी दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. तर देशभरात चार जून दोन हजार चोवीस रोजी लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. निवडणूक पारदर्शक व भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी हिंगणघाट तालुका प्रशासन सज्ज असल्याची माहिती उपविभागीय तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी शिल्पा सोनाळले यांनी पत्रकार परिषदेत दिली. वर्धा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या घोषणेसंदर्भात अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपविभागीय अधिकारी शिल्पा सोनाले माहिती यांनी माहिती दिली. यावेळी नायब तहसीलदार सागर कांबळे यांच्यासह प्रशासनातील अनेक अधिकारी व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.
जे आपली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आहे दोन हजार चोवीस, त्याचं जे वेळापत्रक आहे, जे शेड्यूल आहे, ते जाहीर केलेलं आहे. तर त्यानुसार आपले महाराष्ट्रातले जे आहेत सगळे जिल्हे किंवा ज्या काही लोकसभा मतदारसंघ आहेत तर त्यांच्या निवडणुका पाच टप्प्यात होणार आहेत. आणि आपला जो मतदारसंघ आहे, लोकसभा मतदारसंघ आठ वर्धा जो सर्वसाधारण मतदारसंघ आहे, तर त्याचं जे आहे तर ते दुसऱ्या टप्प्यामध्ये असणार आहे. तर याच्यामध्ये नोटिफिकेशन जे होईल, म्हणजे माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांची जी सूचना असते, निवडणुकीची जी नोटीस असते, ती अठ्ठावीस मार्चला ती इश्यू होणार आहे आणि तेव्हापासून नॉमिनेशनचा कालावधी जो आहे तर तो सुरू होईल. Last date of filing nomination जे आहे, म्हणजे स्वीकारण्याचा, नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा जो शेवटचा दिवस आहे तो चार चार एप्रिल रोजी असणार आहे.